नमस्ते, हाय, कसे आहेत सर्व? हे बघा, मी हे ना अशा प्रकारची एक वस्तू आणली आहे ज्याच्यामध्ये आपण अशा वस्तूही ठेवू शकतो किंवा तुम्हाला हवं तर अशा पद्धतीने पण वस्तू ठेवू शकता, दुसरा पण काही ठेवू शकता. हे मला आवडलं म्हणून मी आणलं आहे. ह्याची किंमत बघा, भाव लिहिला आहे ह्याची, ह्याचा वन नाईंटी आणि आपल्याला हा मिळतो आहे वन सिक्स्टी नाईनला, म्हणजे एकशे नव्वदचा एकशे एकोणसत्तर रुपयामध्ये आपल्याला हा मिळाला आहे. आणि हे मल्टीपर्पज आहे आणि मला हे आवडलं. आता मी ह्याला अनबॉक्स केलेलं आहे, म्हणजे या बॉक्समधून मी हे बाहेर काढलेलं आहे. हे बघा, हे अशा पद्धतीचं आहे. हे गोलमध्ये आहे, थोडं राऊंड म्हणजे राऊंड शेपमध्ये, आणि ह्या चौकोनी आहे. हे बघा, असं बाहेर निघतं हे. हा चौकोनी आहे, म्हणजे चिकटवून झाल्यावरती भिंतीला आपण लावल्यावरती मग ह्याच्यात ठेवायचं आहे. हे बघा, हे अशी भांडी दोन आहे त्याचं आणि हे छान आहे. पाठीमागून हे अशा पद्धतीचं आहे. तर मला हा रब्बर का म्हणजे हे जे स्टिकर केलेलं आहे ते काढून त्याला चिकटवायचं आहे. आणि ह्याच्यात असं दिलेलं आहे की तुम्ही हे चिकटवायच्या अगोदर या भिंत जी असते ती स्वच्छ करून घ्या, सुकी असते. माझी भिंत तर रोजच स्वच्छ असते, मी रोज साफ करते त्यामुळे. तर हे बघा, थोडंही घाण नाही आहे काहीच. तर तरी पण मी त्याला स्वच्छ करून असं कोरडं करते, बोलले तर करायचं ना, ते झालं. आता ह्याला मी थोडं थोडं काढते आणि चिकटवायचा प्रयत्न करते. आणि ह्याच्यात दिलं आहे की चोवीस तासानंतर हे चिकटवल्यावर चोवीस तासानंतर नंतर मग हे आपण हे करू शकतो, ह्याच्यात वस्तू ठेवू शकतो. म्हणजे आता मी लावल्याच्या नंतर चोवीस तासांनी मी हे हे बघा, असं व्यवस्थित मी चिकटवते आणि नंतर चोवीस तासानंतर ह्याच्यात मी काही सामान ठेवू शकेन. ह्याच्यात दिले अडीच किलोपर्यंत आपण सामान ठेवू शकतो असं ह्यात दिलेलं आहे. आता बघूया किती राहतं, कसं राहतं ते. आता मी याला चांगलं प्रेस करते. ह्याला ओली भिंत नाही, त्याला टाईल्सवरच लागतं किंवा असं गुळगुळीत असेल ना सरफेस तरच ह्याला चालणार. आपली साधी भिंत किंवा दुसऱ्या ह्याच्या चालत नाही असं ह्याच्यात दिलेलं आहे. हे बघा, ह्याच्यात इन्स्ट्रक्शन सगळे लिहिलेले आहेत, कसं क लावायचं कसं काय ते सगळं दाखवलेलं आहे, त्याप्रमाणे आपण करायचं. आता मी हे लावलं आहे, माझ्याकडून होईल तेवढं मी त्याला चिकटवलं आहे. आता बघूया कशा पद्धतीने होतं ते. चला परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.